नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. केएलई पदवीपूर्व कॉलेज व न्यायालयासमोरील स्पीड ब्रेकरवर पांढऱ्या रंगाचे पट्टे व रिफ्लेक्टर नसल्याने अपघातात वाढ. खानापूर बेळगाव मार्गावरील केएलई पदवीपूर्व कॉलेज तसेच खानापूर न्यायालयासमोर असलेल्या स्पीड ब्रेकर गतिरोधकावर सावधानता दाखविणारे पांढऱ्या रंगाचे पट्टे व रिफ्लेक्टर बसविण्यात आले नसल्याने अपघात संख्येत वाढ झाली आहे. येथून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना गतिरोधकाचा अंदाज येत नसल्याने या ठिकाणी वरचेवर असे अपघात होत आहेत. त्यासाठी PWD खात्याच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन या दोन्ही स्पीड ब्रेकरवर पांढऱ्या रंगाचे पट्टे तसेच रिफ्लेक्टर बसविण्याची मागणी या परिसरातील नागरिक व वाहनधारक करीत आहेत. तसेच उद्या काही बरे वाईट झाल्यास या गोष्टीला PWD खाते व संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा या भागातील नागरिकांनी व वाहनधारकांनी दिला आहे. याबाबत या ठिकाणी असलेले फोर व्हीलर गॅरेजचे मालक प्रमोद पाटील आपलं खानापूरला माहिती देताना म्हणाले की, या कॉलेज व न्यायालयासमोरील दोन्ही स्पीड ब्रेकरवर मारलेले पांढऱ्या रंगाचे पट्टे पुसले गेले असल्याने तसेच या ठिकाणी रिफ्लेक्टरसुद्धा लावण्यात न आल्याने आठवड्यातून 2 ते 3 वेळा अपघात होत आहेत. तसेच स्पीड ब्रेकरचा अंदाज न आल्याने दुचाकीस्वार स्पीड ब्रेकरवरून उडून बाजूला पडत आहे. त्यामुळे त्यांना गंभीर दुखापत होत आहे व असे झाल्यास आम्हालाच या ठिकाणी धाव घेऊन अपघातातील जखमी लोकांना प्रथम उपचार करून ॲम्ब्युलन्सला बोलावून रुग्णालयात पाठवावे लागत आहे. यासाठी PWD खाते व संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन या दोन्ही स्पीड ब्रेकरवर पांढऱ्या रंगाचे पट्टे मारून त्या ठिकाणी रिफ्लेक्टरसुद्धा बसवावेत, अशी मागणी केली आहे. पुढे बोलताना प्रमोद पाटील म्हणाले की,
मी प्रमोद पाटील. माझं इथं गॅरेज आहे. गॅरेज समोर एक माझ्या हायवेला स्पीड ब्रेकर आहे. स्पीड ब्रेकरवरती रोज एक ना एक दोन ॲक्सिडेंट होतातच आणि त्यांना पाणी पाजवायचं, त्यांना ॲम्ब्युलन्सवाला बोलवायचं आणि परत हॉस्पिटलला पाठवून द्यायचं, हे काम आम्हाला लागले. तरी गव्हर्नमेंट दखल घेऊन, PWD government दखल घेऊन ह्या स्पीड ब्रेकरवरती कलर मारून व याची काहीतरी व्यवस्था करावी.
PWD
दिवसातून आठवड्यातनं चार तरी ॲक्सिडेंट 100% होतात.
म्हणजे स्पीड गाडी येते त्यांना दिसत नाही.
दिसत नाही, कारण सावली पडलेली असते, सावलीला स्पीड ब्रेकर दिसत नाही आहे.
साधारण आठवड्यातून एक दोन वेळा ॲक्सिडेंट होतात.
2 ते 4 वेळा ॲक्सिडेंट होतात, एवढं मध्ये गॅरंटी होतात. आम्हाला ते काम लागलं, तिथून पळून यायचं, त्यांना पाणी पाजवायचं आणि ॲम्ब्युलन्सला फोन करायचं आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवून द्यायचं, हेच काम लागलं आम्हाला. तरी गव्हर्नमेंटनं लवकरात लवकर इथं कलर मारून या स्पीड ब्रेकरची खात्यानं दुर्लक्ष केलेलं आहे.
खात्याचं दुर्लक्ष होत आहे म्हणून.
तरी याच्या काय तर मोठी घटना व्हायच्या अगोदर त्यांनी लवकरात लवकर कलर मारून घ्यावा याला. आणि त्याच्या कोर्टाच्या साईडला तिथं एक स्पीड ब्रेकर आहे, तिथं पण कलर नाही आहे, तिथं पण एक दोन एक दोन ॲक्सिडेंट होत असतात.